हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्लॉगमध्ये. तर कालचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज आमच्या घरामध्ये बनत आहे puranpoli. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की आमच्या घरी puranpoli कशी बनते. तर चला मग. तर इथे आता मामी पुरण बनवत आहे आणि हे पुरण आता झालेलंच आहे. तर यानंतर आई ते पुरण बनवणार आहे. हा आहे आमटीचा मसाला. आता हे बघा, माझी आजी ना ती पुरण बनवते आहे आणि हे असं चाळणीने आम्ही पुरण बनवतो. त्यानंतर मामी आता आमटी बनवते आहे. आमटीमध्ये सगळे काही मसाले वगैरे टाकून घेतले आणि मसाला मस्तपैकी शिजला की त्याच्यामध्ये मग जी पुरणासाठी उकडलेली चणाडाळ होती तीच आम्ही घालतो. तर तुम्ही बघू शकता की आता ही आमटीचा जो मसाला आहे तो चांगल्यापैकी झालेला आहे. आणि आता मामीने त्याच्यामध्ये ना ही चणाडाळ जी होती उकडलेली तिला आम्ही बारीक करून टाकून दिला आमटीमध्ये. आमच्या घरी अशीच आमटी बनवतात. आणि त्यानंतर मग मामी आता ही भजेची तयारी करत आहे. आता वाजलेले आहेत दहा आणि आता आमचा संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर या आहेत आमच्या घरच्या छान अशा पुरणपोळ्या, भजे, कुरडई, पापड आणि ते पुरणपोळ्या अजून बनत आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या गाईस? तर आता आम्ही करत आहोत जेवण. तर थोडंच वेळात भेटू. हॅलो गाईस, तर आता वाजलेले आहे सहा आणि दुपारी जेवण केल्यानंतर आम्ही झोपून राहिलो होतो. तर आता झोपेतून उठल्यानंतर काय आहे तर तोंडात पाय धुतले, देव देवासमोर दिवा लावला आणि आता मी तुम्हाला दाखवते की बाहेरचं वातावरण कसं आहे. तर मी आता तुम्हाला बाहेरचा मस्त असा पाऊस दाखवते. तर आता तुम्ही बघू शकता की बाहेर खूप छान असा पाऊस चालू आहे आणि आम्ही आत्ताच चहा प्यायलो, पण ते मी ब्लॉगमध्ये नाही दाखवलं. हे बघा, फोनमध्ये पाऊस फारसा असा दिसत नाही, पण खरोखर पाऊस चालू आहे. हे बघा. तर आता रात्रीच्या जेवणामध्ये बनवलेली आहे बाजरीची भाकर आणि शेंगदाण्याची भाजी, जिला की शेंगदाण्याची आमटी पण म्हणतात. तर गाईज, भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये.